नगराध्यक्ष पदासाठी चौरंगी लढत, राजकीय गणिते बदलण्याचे चिन्ह. नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये नगराध्यक्ष पदासाठी यंदा चुरशीची चौरंगी लढत रंगणार असून स्थानिक राजकारणात नवे समीकरण तयार होण्याची शक्यता आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि अपक्ष असे चार वेगवेगळे राजकीय पर्याय मतदारांसमोर आल्याने निवडणूक अधिकच रंगतदार झाली आहे. भाजपकडून जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी हे अधिकृत उमेदवार असून पक्ष संघटनाची मजबूत पकड, तरुण नेतृत्व आणि स्थानिक स्तरावरची कामे यांचा त्यांना फायदा मिळू शकतो. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटकडून हितेंद्र सरवणसिंग क्षत्रिय हे मैदानात असून त्यांचा जनसंपर्क व स्थानिक समाज घटकांमधील वावर हे त्यांच्या बाजूचे प्रमुख घटक ठरत आहेत. दरम्यान भाजपकडून ऐनवेळी तिकीट नाकारल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून उमेदवारी करणाऱ्या योगेश प्रभाकर चौधरी यांच्या पत्नी भाग्यश्री योगेश चौधरी या नव्या चेहऱ्याची उमेदवारी देत तिसरी मजबूत बाजू उभी राहिली आहे. महिला नेतृत्वाला संधी देत राष्ट्रवादीने या निवडणुकीत वेगळी रणनीती अवलंबली आहे. तर चौथ्या बाजूने अपक्ष म्हणून सय्यद तौकीर सय्यद रईस अली यांनी उडी घेतली आहे. त्यामुळे या रणनीतीला अधिकच अनपेक्षित वळण देऊ शकते. एकूणच तळोद्यातील नगराध्यक्षपदाची चौरंगी लढत मतदारांचा अंतिम निर्णयावर अवलंबून राहणार असून निकाल कोणाचा पल्लडा जड करतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.